गव्हर्नमेंटनी पोर्टल काढलेले आहेत.
हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला जर इमिजिएट रजिस्ट्रेशन करायचं असेल, तक्रार करायची असेल, तर फायनान्शियल फ्रॉड जर असेल तर तुम्हाला टोल फ्री नंबर दिला आहे one nine three zero.
अच्छा. हां, हां. okay.
ठीक आहे.
म्हणजे कुठेही न जाता आपण फोन लावून लगेच तक्रार करू शकतो.
कुठेही न जाता घरी बसल्या बसल्या तुम्ही जर एक दोन मिनटात जर कॉल केला तर ते पैसे थांबण्याचे चान्सेस वाढतात किंवा ते फ्रीज होतात, रिफंड होण्याचे चान्सेस वाढतात.
हां, हां. ओके. म्हणजे जितक्या लवकर तुम्ही केस कराल तेवढं चांगलं.
येस, त्याला गोल्डन आवर म्हणतो आम्ही, की तुम्ही जेवढ्या कमी वेळेत रिपोर्ट कराल तेवढ्या वेळेत तुमचं ते रिफंड होण्याचे चान्सेस वाढतात.
ओके. ओके.
तर त्यासाठी वन नाईन थ्री झिरो हा टोल फ्री नंबर आहे फायनान्शियल फ्रॉडसाठी. तिथं तुमचा कॉल घेऊन तुमचे झालेले ट्रान्झॅक्शन डिटेल विचारले जातात, काय घडले विचारलं जातं, त्याच्याप्रमाणे केस रजिस्टर केली जाते आणि तुमच्या नियर बाय पोलीस स्टेशनला ती पाठवली जाते आणि त्याचा पूर्ण एस एम एस ट्रॅक राहतो, त्याचा मेसेज पण येतो, ॲक्नॉलेजमेंट नंबर जनरेट होतो आणि लोकांना सांगितलं जातं की तुम्ही तुमची कंप्लेंट या या पोलीस स्टेशनला फॉरवर्ड केली आम्ही, ते जाऊन तुम्ही भेटा.
हं. हं. हं, हं. अच्छा. ओके. ओके. ओके.
इवन चार दिवसांनी फोन पण करतात, काय झालं तुम्ही तिथं जाऊन बघा, फीडबॅक घ्या.
फीडबॅक घ्या.